मंडळी, आम्ही पत्रकार चोवीस तास बातम्यांमध्ये असतो, पण तरी एका झटक्यात सांगू शकणार नाही की राज्यात कुठे कुणाची युती आहे आणि कोण कुणाच्या विरोधात आहे. एवढा विचका झाला या निवडणुकीचा आणि महाराष्ट्राच्या राजकारणाचा. महानगरपालिकांच्या या आखाड्यात सर्व पक्षीय पैलवान उतरलेत खरे, पण ही कुस्ती ठरवून केलेली कुस्ती अर्थात नुरा कुस्ती आहे का हो? असं वाटतंय. त्याचं कारण सामान्य मतदाराला आज वेड्यात काढण्याचा हा कार्यक्रम तर नाही ना, हा प्रश्न आज सगळ्यांना पडतोय. तुम्हीच बघा, नगरपंचायत निवडणुकीमध्ये सत्ताधारी लढले, सत्ताधारी जिंकले, असं झालं होतं आणि तेच महापालिका निवडणुकांमध्ये होतंय का? कारण सत्तेतल्या महायुतीतले तीन पक्ष पुन्हा एकमेकांच्या समोर उभे आहेत, एकमेकांसोबत कुस्ती खेळतायत. जर ही कुस्ती खरी असेल तर भाजपचे नेते पुण्यात जाऊन अजित पवारांच्या मुलाच्या जमीन खरेदीतल्या त्या घोटाळ्याबद्दल, भ्रष्टाचाराबद्दल आवाज उठवतील का? अजित पवार भाजपच्या सत्तेविरोधात रान पेटवतील का? मुंबईत सोबत असलेले एकनाथ शिंदे भाजपला अंगावर घेण्याची धमक दाखवतील का? आणि संभाजीनगरमध्ये भाजपचे नेते शिंदेच्या शिवसेनेचे वाभाडे काढतील का हो? हे झालं सत्ताधाऱ्यांचं. विरोधक काही वेगळा खेळ खेळत नाहीये. ठाकरे आणि काँग्रेस यांच्यामध्ये कुस्ती आहे. मग काँग्रेसचे नेते मुंबईत ठाकरेंच्या शिवसेनेला पंचवीस वर्षाचा हिशेब विचारणार आहेत का? महापालिकेतल्या कारभारावर बोलणार आहेत का? ज्यांनी पाठ लावायची तेच शरद पवार अजित पवारांच्या पाठीवर बसले. मग आता शरद पवार आणि अजित पवारांच्या कारभारावर बोलू शकणार आहेत का? पवार मुंबईत ठाकरेंचे वाभाडे काढणार आहेत का? की या सगळ्या मैत्रीपूर्ण लढती आहेत ठरवून फक्त दिखाव्याच्या? जर सर्व पक्षीय राजकीय नेते मैत्रीपूर्ण लढत असतील तर मग कार्यकर्त्यांनी सिरियसली डोके फोडून घ्यावेत का? आणि मग खरी खरी कुस्ती त्यांनी तरी खेळावी का? कार्यकर्त्यांना आणि जनतेला गृहीत धरलं जातंय का की ही सत्ताधाऱ्यांकडून विरोधकांची स्पेस काबीज करण्याची राजकीय खेळी आहे? विरोधकांनीही तीच री ओढली आहे का? सत्तेतही तेच आणि विरोधातही तेच, हे चित्र महाराष्ट्रात निर्माण झालंय का? आणि आज एकमेकांविरोधात लढून पुन्हा सोळा तारखेला एकत्र येतील, अशा वेळी मग विरोधक कोण आणि सत्तेला प्रश्न विचारणार कोण, हा खरा प्रश्न आहे.